お元気ですか皆さん。漢字ですよね。今日は漢字の勉強しましょう。漢字はとても簡単です。毎日勉強する必要があります。そう、エヌさんの漢字を学びましょう。その前に練習しましょう。練習しましょう。ठीक आहे? 一番は、一番見てみましょう。皆さん、画面はよく見えますか？皆さん、画面はよく見えますか？どんな感じですか？画面の、画面、画面、どんな感じですか？一番ですね。一番。याच्या अगोदरच्या कांजी नक्की करा, त्याच्यावरती आधारित हे प्रश्न आहेत. गामेंची कांजी फर्स्ट आहे. निबान मिते मिमाशो. निबान वा दारे का योमिमास का?大きい声で読んでくださいね。あなたの乗る、乗るですね。ライド、乗る電車は train じゅうばん線から出ます。どんな感じですか？番線。一番ですね。番線というのは platform number ten platform number मतलब आपकी म्हणजे तुमची जी गाडी आहे, तुमची जी ट्रेन आहे ती कुठल्या प्लॅटफॉर्म नंबरवरून जाणार आहे. येते लक्षात? सो पुढचं पहा, पुढे आहे व्हेरी गुड फुत्सु देनशा. फुत्सु देनशा इचिबानですね。फुत्सु देनशा वा क्यूको, क्यूको होदो खाईतेकी देवा नाही. खाईतेकी याचा अर्थ काय होतो? खाईतेकी म्हणजे कम्फर्टेबल. ओके, खाईतेकी देवा नाही म्हणजे कम्फर्टेबल नाहीये. क्यूको म्हणजे काय, जी एक्सप्रेस असते ना, फास्ट जाते, तिच्यापेक्षा खाईतेकी नाहीये असा अर्थ होतो. सो फुत्सु देनशा असा अर्थ आहे तिचा. ठीक आहे. सो असं ओनियोमी सॉरी असं रीडिंग आहे आपण म्हणू शकतो. So lesson number five, lesson number five दाई गो का आपण बघतोय. क्यूको देनशा, क्यूको तोक्यू देनशा, तोक्यू, तोक्यूचा तोक्यूचा अर्थ असा होतो की limited, limited express train. Okay, Tokyu देनशा. जपानमध्ये असे बरेच प्रकार आहेत हा, म्हणजे तोक्यू देनशा, फुत्सु देनशा. ठीक आहे. सो तेवढे लक्षात असू द्या, कारण कुठल्याही आपल्याला दोक्काईमध्ये लिस्निंग मध्ये हे शब्द तुम्हाला येतील. सो पुढे आपण बघणार आहे कांजी युबी. युबीची कांजी बघणार आहे. भरपूर गोष्टी दिसत असतील, फक्त मी पॉइंट आउट करेल तिथं तुम्ही बघा. पहिली कांजी आहे युबी. युबी म्हटल्यानंतर फिंगर म्हणजे ते हेन आला. ठीक आहे, ते हेन. ओके, कुनियोमी आहे युबी. ओनियोमी वा शी, शी.
अर्थ होतो पॉइंट आउट करणे, फिंगर, ओके, किंवा इंडिकेट करणे. आपण करतो ना, हा माणूस, ती बॅग, हे इंडिकेट करतो ना, त्याच्यासाठी सुद्धा युबीची कांजी वापरली जाते. सो कांजी कशी काढायची सगळ्यात पहिल्यांदा ते बघून घेऊया. काय करायचंय आपल्याला, तेहेन काढायचंय, इच नी सान, तेहेन काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला ही काढायचंय, काताकाना ही आणि ही. किती छान आहे, ही हीच्या दोन कांजी काढल्या, तेहेन आणि ही ही. कांजी आहे युबी, युबी किंवा सासू असं एक म्हटलं जातं तिला, सासू म्हणजे पॉइंट आउट करणे, ओके, सासू. सो बघा कांजीमध्ये पहिली आहे शितेई. शितेई म्हणजे स्पेसिफाय करणे, ओके, शितेई सुरू असं वापरलं जातं, ओके, स्पेसिफाय करणे. नंतर आहे शितेई सेकी, हे तुम्हाला ट्रेनमध्ये बसमध्ये पाहायला मिळेल. शितेई सेकी, सेकी म्हणजे सीट, शितेई सेकी म्हणजे काय, रिझर्व्ह सीट, तुम्ही बुक करून ठेवलेली सीट असते ना, त्याला शितेई सेकी असं म्हणतात. ठीक आहे, पुढे आहे, पुढचं कोण वाचेल? खानोजोवा म्हणजे शी, ती असा अर्थ होतो. खानोजोवा कोकाना युबिवा ओ शिते इरु. कोका म्हणजे व्हॅल्युएबल, ओके, म्हणजे खूप जास्त महागाची आपण म्हणतो ना, त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो. कोकाना युबिवा ओ शिते इरु किंवा शिते इमास. युबिवा म्हणजे फिंगर रिंग, ओके, युबी वा, वा जो आहे ना या कांजीतला, ही कांजी आहे रिंगची, व्हील, त्यामुळे युबी वा याचा अर्थ होतो अंगठी. खानोजो वा कोकाना युबिवा ओ शितेइरु म्हणजे ती खूप महागाची रिंग घालून आहे, तिने खूप महागाची रिंग घातलेली आहे. सो असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. अजून एक तुम्ही या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, अजून एक लक्षात ठेवण्यासाठी एक सेंटेन्स मध्ये तुम्ही हे तिन्ही शब्द घेऊ शकता. जसं शितेई, शितेई सेकी असं सांगू शकता. देनशानो नाका दे शितेई सेकी नि सुवाते इरु खानोजो वा कोकाना युबिवा ओ शितेइरु, म्हणजे सगळे शब्द आले. ट्रेन मध्ये काय शितेई सेकी रिझर्व्ह सीट वरती बसलेल्या मुलीने एकदम व्हॅल्युएबल किंवा एकदम महागाची अंगठी घातलेली आहे. पूर्ण याच्यामध्ये एकच सेंटेन्स तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, मला तुम्हाला अर्थ सांगण्यासाठी सेपरेट बनवावे लागतात. सो वाकरीमाशिता का मिनासान? जा त्सुगी मिते मिमाशो ने. तेई, तेई देस ने. तेई तोいうのはस्टेबल, फिक्स असे दोन अर्थ आहेत. ते ई कुनियोमी नाहीये, त्यामुळे लक्षात घ्या, फक्त शब्द लक्षात ठेवायचा. पहिला आहे तेई क्यू बी. तेई क्यू म्हणजे क्यू बी. ओके, तेई क्यू बी म्हणजे काय? फिक्स्ड रेग्युलर जे हॉलिडे असतात ना ते. मग कुठले आहेत, कुणा कुणाला सॅटर्डे संडे हॉलिडे असतील. ठीक आहे, ठीक आहे. तेई क्यू बी म्हणजे ह्या फिक्स सुट्ट्या असणं. पुढचं कोण वाचेल? ओके, वाचा वाचा. खारेवा, खारे म्हणजे तो, आ खारेवा आंतेई, आंतेई म्हणजे स्टेबल, आ आंतेई ओ उशिनाते थाओरेता. पिक्चर पाहून तुमच्या लक्षात येत असेल. थाओरेरू म्हणजे कोलॅप्स होणे, पडणे, थाओरेरू. आणि उशिनाते म्हणजे चुकून असं म्हणूयात आपण. खारेवा आंतेई ओ उशिनाते थाओरेता म्हणजे तो एक त्यांनी एकदम त्याची स्टेबिलिटी सोडली आणि ही लॉस्ट, तो पडला. ठीक आहे, सो अशासाठी वापरू शकतो. कांजी कशी काढायची पहिल्यांदा पहा. पहिला आहे उखानबुरी. दिस इज उखानबुरी. ओके, नंतर काय करायचंय आपल्याला? हे स्ट्रोक काढायचे. एकदम सिंपल कांजी आहे. कांजी आहे तेई आंतेई हा शब्द लक्षात ठेवा आणि तेई क्यू बी. आपली जी आता आफ्टर सिक्स लेसन नंतर मी तुमची क्लासमध्ये एक टेस्ट घेणार आहे, प्रत्येकाला कांजी विचारणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या कांजी व्यवस्थित परफेक्ट करून ठेवायच्या. ठीक आहे, सो कांजी पुन्हा एकदा पहा. इची निसान शी गो रोकु शिची हाची. येते लक्षात? व्यवस्थित सिस्टमॅटिक कांजी काढून ठेवा.次行きましょうか。そうですね。次の漢字は席です。席म्हणजे काय? सीट. फिक्स सीट आपण बघितलं ना, रिझर्व्ह सीट, त्याच्यासाठी ही सेकीची कांजी आली होती. तर सेकी म्हणजे काय की सीट, बसण्याची जागा. तर याला कुनियोमी नाहीये, ओनियोमी फक्त आणि फक्त सेकी आहे. सो आपल्याला शब्द लक्षात ठेवायचा, शब्द खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला शब्द आहे ब्योकिनो तामे म्हणजे काय बरं? ब्योकिनो तामे म्हणजे आजारामुळे म्हणूयात आपण. खानोजो वा केसेकी शिते इता. काय झालं, ती आजारी होती त्याच्यामुळे ती अबसेंट राहिली, अबसेंट राहिली. केसेकी म्हणजे काय? अबसेन्स म्हणजे तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला वगैरे न जाणं, प्रेझेंटी न लावणं, त्याला केसेकी म्हणतात. सेकी म्हणजे सीट. आणि नंतर शुसेकी, शुसेकी म्हणजे अटेंडन्स. ठीक आहे, समजा पातीनी शुसेकी शिता म्हणजे मी पार्टीमध्ये अटेंडन्स लावली. ठीक आहे, म्हणजे मी पार्टीमध्ये पार्टिसिपंट झालो, तर याच्यासाठी शुसेकी हा शब्द वापरला जातो. ठीक आहे, कांजी कशी काढायची? इची नी सान, नंतर काय केलंय? येस शी गो रोकू. ठीक आहे, त्यानंतर शिची हची, क्यू आणि जू. थोडेसे स्ट्रोक थोडे काय म्हणूयात आपण छोटे छोटे इथे आहेत, एवढे फक्त इथला पार्ट हा लक्षात ठेवा. ठीक आहे. सो सोपी कांजी कांजी आहे सेकी. वाकारिमाशिता का? केसेकी, शुसेकी आणि सेकी हे तीन शब्द आहेत. एका वाक्यामध्ये बनवायचं झालं तर जस्ट मी फक्त सांगून ठेवेल, पातीनी केसेकी सुरू का शुसेकी सुरू वाकारा नाकात्ता. पार्टीमध्ये मी जाऊ की नको जाऊ, म्हणजे मी प्रेझेंट राहू की अब्सेन्स राहू हे मी मला समजलं नाही. अशा पद्धतीने तुम्ही केसेकी शुसेकी एकाच वाक्यामध्ये घेऊ शकता. वाकारिमाशिता का? ई देस ने.次の漢字は U ですね。U漢字は U. Kanji कशासाठी वापरली जाते ते आपण बघणार आहे. हितोबितो वा जियू ओ आईसुरू. आईसुरू म्हणजे प्रेम करणं, एखादी गोष्ट आवडणं म्हणूयात, आईसुरू. ओके. हितोबितो वा म्हणजे लोक, हितोबितो म्हणजे माणसं, जियू, जियूचा अर्थ होतो फ्रीडम, ओके, स्वातंत्र्य. हितोबितो वा जियू ओ आईसुरू म्हणजे लोकांना काय होतं, स्वातंत्र्य आवडतं. इतका छान शब्द आहे. लोकांचं लोकांचं स्वातंत्र्यावर प्रेम आहे. नंतर काय, जियू सेकी. जियू सेकी म्हणजे काय, नॉन रिझर्व सीट, म्हणजे तुम्ही रिझर्वेशन नाही केलं तरी तुम्हाला जाऊन जागा मिळू शकतात. सो काय जियू सेकी असं म्हटलं जातं. नंतर रियू, रियू हा शब्द पण खूप जास्त वापरला जातो. रियू म्हणजे रिझन. आता समजा क्लासमध्ये कोणी आलं नाहीये, आ जुग्योनी केसेकी सुरू शुरू हितो वा खानाराजू रियू ओ इत्ते कुदासाय. काय म्हटलं मी, जुग्योनी, जुग्यो म्हणजे क्लास किंवा कुरासू म्हणूयात आपण. कुरासुनी केसेकी शिता हितो वा म्हणजे जे अब्सेन्स होते किंवा जे अब्सेंट होते त्यांनी काय केलंय, केसेकी शिता हितो वा खानाराजू म्हणजे शंभर टक्के काय करायचंय, रियू ओ इत्ते कुदासाय, त्यांनी शंभर टक्के कारण सांगायचंय, रिझन सांगायचंय. सो तुम्हाला काय करायचंय, पूर्ण हे असे सेंटेन्स बनवायचे. कांजी कशी काढायची पहा, अतिशय सिंपल आहे. इच नी सान शी गो. कांजी आहे यू. आणि याच कांजीला मी जस्ट एक फक्त सांगायचा म्हणून पार्ट सांगते. या ठिकाणी जर पहिला सांझुई असताना तर कांजी झाली असती आबुरा. आबुरा म्हणजे ऑइल, ठीक आहे, तेल. तेलाची कांजी होते सांझुई लावल्यानंतर. आणि कांजीचं यू असंच रिडिंग आहे, यू आणि आबुरा. येते लक्षात? सो तुम्ही सर्च करून बघू शकता आणि लक्षात ठेवण्यासाठी सोपी आहे. सो वाकारिमाशिता का मिनासान, जा त्सुगी इकिमाशो ने.
बान, बानचं आपलं झालं होतं नामबान सेन, सेम आता सुद्धा बानची कांजी आपण बघतोय. सेनची कांजी तुम्ही बघितली, कशी काढायची पहिल्यांदा बघूयात का आपण. काय केलंय? इच नी सान शी गो रोकु शिची हाची क्यू जू जुईची जुनी. ही बानची कांजी आहे. बान म्हणजे नंबर येईल लक्षात. इचिबान, क्लासमध्ये इचिबान यायचं असेल, इचिबान म्हणजे पहिला नंबर. ओके, तर काय करायचंय? मायनीची बेंक्यो सुरू हित्सुयो गा आरिमास. सो पहिलं सेंटेन्स कोण वाचेल? Very good. ओ देनवा बांगो. देनवा बांगो म्हणजे टेलिफोन नंबर. ओ देनवा बांगो आदरार्थी बोलले. ठीक आहे. ओ देनवा बांगो ओ इतादाकेमास मास का. माझ्याकडे मोबाईल आहे, सो तुम्ही म्हणाल ओ देनवा बांगो इतादाकेमास का, म्हणजे तुम्ही मला तुमचा मोबाईल नंबर सांगाल का, टेलिफोन नंबर सांगाल का. ठीक आहे, देनवा बांगो टेलिफोन नंबर. Then नानी नानी बानसेन, हे तर म्हणजे प्रॉपर तुम्हाला कांजी झाली आहे, सेनची पण झाली आहे, बानची पण झाली आहे. सो काय म्हणणार? बानसेन प्लॅटफॉर्म नंबर. इचिबानसेन, निबानसेन, सांबानसेन. वाकारिमाशिता का? खानतान देस यो ने, खानतान देस. सुगिनो कांजी वा मादो. मादो म्हणजे खिडकी. ओके, तुमच्या घरामध्ये खिडकी असतील तर तिथे लक्षात ठेवायचं मादो म्हणजे खिडकीची कांजी आहे. आता खूप इंटरेस्टिंग कांजी आहे. कांजी कशा लक्षात ठेवायच्या हे तुम्हाला माहिती आहे. हा पुढचा जो आहे ना याला अनागानबुरी म्हणतात हा, because तो खाबुरी आहे ना डोक्यावरती आहे म्हणून बुरी लागलं जातं. सो अनागानबुरी हा एवढा पार्ट आहे. इच नी सान शी गो. ओके, तर तुम्हाला माहिती आहे याच कांजीमध्ये जर आपण हा आय काढला ना तर ही सोराची कांजी होते. सोरा म्हणजे स्काय, स्काय, सोरा. सो अनागानबुरी येते लक्षात. पहा खिडकीमधून तुम्हाला बाहेरचं दिसतं ना, म्हणजे सोरा दिसतो. सो फॉर that reason या ठिकाणी हा अनागानबुरी आला असेल. ठीक आहे, म्हणजे आपण आपलं लॉजिक लावू शकतो. कांजी बघा कशी काढायची. इच नी सान शी गो, एवढा पार्ट काढला अनागानबुरी. Then मू काढायचा आहे. व्हेरी गुड, मू. आणि त्याच्यानंतर हा काय बरं? कोकोरो. तुम्हाला फील होतं की नाही खिडकीतून बाहेर बघितल्यानंतर वाव, म्हणजे कुणा कुणाला वेगवेगळी दृश्य दिसते, मला स्काय दिसतं एकदम भारी. ठीक आहे, सो विंडो या ठिकाणी कोकोरो येणार खाणार अजून, सॉरी हा. सो ही आहे मादोची कांजी. मादो म्हणजे खिडकी. आता बघा कांजी खूप वेगवेगळ्या अर्थाने वापरली जाते. फक्त मादो ओ आकेते कुदासाय म्हटलं तर खिडकी उघडा असा अर्थ होईल. ठीक आहे, योयाकुवा म्हणजे रिझर्वेशन. योयाकुवा दोनो मादोगुची दे देकिमास का. मादोगुचीचा अर्थ होतो विंडो, बट या ठिकाणी लक्षात घ्या दोनो मादोगुची दे देकिमास का, मादोगुची. ओके, असं सांगितलंय. समजा तुम्ही आता पासपोर्ट ऑफिसला गेला, किंवा अजून कुठलं सांगूयात बरं, एखाद्या हा युनिव्हर्सिटीमध्ये गेला, युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतात ना, ऍडमिशनचा विभाग असतो, अजून दुसरा तुम्हाला चौकशीसाठीचा असेल, अजून वेगवेगळे असतील, स्कॉलरशिप बद्दलचा असेल. सो दोनो मादोगुची, मादोगुची म्हणजे काय की तुम्हाला जे काम करायचंय ते कुठल्या विंडो मध्ये जाऊन करायचंय. फॉर that reason या ठिकाणी मादोगुची हा शब्द वापरला जातो. ठीक आहे. योयाकु वा दोनो मादोगुची दे देकिमासु का, म्हणजे मला जे रिझर्वेशन शेड्यूल माझं करायचंय ते मी कुठल्या विंडो जवळ जाऊ की तिथली लोक करतील, त्याच्यासाठी वापरला जातो. वाकारिमाशिता का मिनासान? ई देस ने. खानतान देस यो ने. आता ही कांजी एकदम लक्षात राहिली असेल तुमच्या, ठीक आहे ना. कावा, कावाची कांजी बघतोय आपण. आतापर्यंत शब्द खूप आवड ऐकले असेल, म्हणजे रिओ गावा म्हणजे बोथ साइड. ठीक आहे, रिओ गावा, गावाचा अर्थ होतो साइड. ठीक आहे. कांजी बघा, ही कोणती कांजी आहे, झाली नाहीये आपल्याला, पण लक्षात ठेवा साकुराची कांजी आहे ती. साकुरा गा दोरो, दोरो म्हणजे काय की जे अं, समजा आपण एखादी गल्ली म्हणूयात या ठिकाणी, ठीक आहे, गल्ली. दोरो नो रिओ गावानी, रिओ गावा म्हणजे बोथ साइड, उएरा रेते इरु, उएरा रे रु. मी मुद्दाम या ठिकाणी या कांजी घेतल्यात because यामधली हा रोची कांजी सुद्धा आपण आज शिकणार आहोत. आणि या ठिकाणी उएरारेरू ही कांजी आहे ना, ही सुद्धा एन थ्री ला कांजी आहे. तुम्ही जसं जसं स्टडी कराल रोज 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 तसे त्या कांजी तुमच्या लक्षात राहतील. ठीक आहे. सो जरी एक्झाम मध्ये आल्या आणि आपण शिकल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला त्या समजणार आहे, तुम्हाला लक्षात यायला खूप सोपं जाईल, म्हणून लक्षात ठेवा. साकुरागा दोरोनो म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला, रिओ गावानी उएरारेते इरू म्हणजेच काय आलेले आहेत प्लांट. उएरारेरू म्हणजे काय प्लांट झालेले आहेत, उगवलेले आहेत असा अर्थ होतो. नंतर आहे मादोगावा. हा शब्द खूप सिंपल आहे ना, मादोगावा म्हणजे काय विंडो साइड. ठीक आहे, मादोगावा म्हणजे विंडोच्या बाजूला, विंडो सीट. मिगी गावा the right side. मिगी, मिगी गावानी इत्ते कुदासाय, मिगी गावा कारा इत्ते कुदासाय म्हणजे तुम्ही राईट साइडने या. वाकारिमाशिता का? सिंपल आहे ना? हो सेन्सेई, सिंपलच आहे. <laughs> ओके, पहिला काढायचा आहे निमबेन, नंतर खाई काढायचा आहे. ही खाईची कांजी आहे, पैसे ओखाण्याची जशी कांजी असते ना तशी ही खाईची कांजी आहे पैशासारखी. आणि नंतर हा रित्तो झुकुरी आहे, रित्तो झुकुरी. सो कांजी होते खावा आणि बोलताना ती गावा म्हणून पण होते, म्हणजे जसं मादो गावा, मिगी गावा, येते लक्षात, रिओ गावा.
वाकारिमाशिता का? ओके. सो पुढची कांजी आपण बघतोय रो. आता या कांजीमध्ये मला तुम्हाला विशेष सांगायचं की आपण मगाशी दोरो हा शब्द बघितला. दोरो म्हणजेच काय, एखादी गल्ली किंवा रस्ता असा अर्थ होतो. ठीक आहे, गल्ली म्हणजे काय, गल्लीमधून जाणारा रस्ता, पायवाट. ओके, सो त्यासाठी वापरली जाते. कांजीला ओनयोमी आहे रो आणि याचा अर्थ होतो पाथ, रूट, डिस्टन्स किंवा रोड, या वेगवेगळ्या अर्थांसाठी वापरली जाते. कांजी कशी काढायची पहा. पहिल्यांदा हा कुची काढायचा आहे, नंतर आपल्याला तोमारूचे स्ट्रोक काढायचे. ठीक आहे, नंतर हे आहे ओक्याक्सान, आपण जी कांजी काढतो ना त्याच्यामधला हा खाकू आहे. तर अशा पद्धतीने ही कांजी काढायची. रो शब्द बघा, चुरो. चुरो म्हणजेच काय की मी जसं सांगितलं की एखादी गल्ली म्हणूयात आपण, गल्लीतला रस्ता नी मोनो ओ ओकुना. या चुरोचा अर्थ काय होतो माहितीये की असा रस्ता की ज्याच्या कडेला बसायला वगैरे जागा आहे किंवा दुकानं वगैरे आहेत, याच्यासाठी वापरला जातो चुरो. ओके, येते लक्षात. सो चुरोनी मोनो ओ ओकुना म्हणजे ठेवू नका, मोनो वस्तू म्हणजे रस्त्यामध्ये गोष्टी ठेवू नका. नंतर तेत्सुदो नो सेनरो ओ आरुकु नो वा किकेंदा. याच्यामध्ये केवढ्या कांजी आल्या. तेत्सुदो म्हणजेच काय, रेल्वे, रेल्वेचा जो रोड असतो तो तेत्सुदो, लोखंडी बनलेला असतो त्याच्यामुळे तेत्सुची कांजी आली. सो तेत्सुदो म्हणजे रेल्वे रोड. सेंद्रो, सेंद्रो म्हणजे रेल्वे रोडची जी लाईन असते ती. सेंद्रो ओ आरुकु नो वा किकेंदा, चालणं हे कसं आहे, डेंजर आहे, कारण गाड्या येऊ शकतात लवकर, ट्रेन येऊ शकतात, म्हणून तेत्सुदो नो सेंद्रो ओ आरुकु नो वा किकेंदा. तर याच्यामधला सगळ्यात इम्पॉर्टंट शब्द आहे जसं की सेंद्रो म्हणजे रेल्वे लाईन. येते लक्षात? वाकारिमाशिता?いいですね。練習しましょう。その前にआजच्या लेसन मध्ये तुम्हाला कुठल्या कांजी खूप आवडल्या हे मला सांगायचं. कुठले आवडले? मादो. Very good. मादोला काय काढतो आपण? अनागानपुरी काढतो ना. व्हेरी गुड, छान कांजी आहे, मलाही खूप आवडते. मादो देस ने. नंतर गावा, मादो गावा हा शब्द लक्षात राहिला. Very good. निंबेन काढायचं, नंतर खाई काढायचा. Very good. नंतर रित्तो झुकुरी. खूप छान. मादो गावा, दोन कांजी झाल्या. अजून बऱ्याच कांजी शिकलो की नाही आपण? आठवा तुम्ही काय करायचं, सगळ्या कांजीचा स्टडी केल्यानंतर तुम्ही कोणत्या कांजी शिकलात ह्या कांजी आठवायच्या. ठीक आहे. रस्त्याची कांजी शिकलो ना, रोची कांजी, तोमारू आहे. Very good. आणि त्याच्या पुढे आपण कसं करतो, रस्ता तोमारू म्हणजे कुची हेन काढायचा, तोमारूची कांजी काढायची, नंतर ख्याकू काढायचं, ख्याकू.
रो रस्त्याची कांजी. सो अशा पद्धतीने कांजी लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळ्या आठवल्या नाहीत तरी चालेल, बट जसं तुम्ही स्टडी कराल पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करा आणि कांजी लिहून काढा. योकुरी गांबारी मास्ता मिनासान. सो आता आपण रेंशू बघणार. योकू गांबारी मास्ता मिनासान. काय करायचंय हे वाचा आता. कांजी गा झेंबू ओबोएरू मध्ये बेंक्यो शिते कुदासाई. वाकारिमाशिता का? गांबाते कुदासाई. छान स्टडी करा एकदम परफेक्ट आणि पुन्हा पुन्हा टेस्ट सोडवा. माता आईमाशो.